सर्व अभियोग्यताधारकांना व नवनियुक्त शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट आपण या चॅनलला पाहतो. सध्या एक शिक्षक भरतीच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. म्हणजे शिक्षक भरतीच्या संदर्भातली नाही तर टी ई टी एक्झामच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. टी ई टी एक्झामसाठी जे मुलं वाट बघत होते अनेक दिवसापासून की नेमकी टी ई टी एक्झाम केव्हा होईल, त्याच्या तारखा वारंवार कॉल करून विचारायचे की सर नेमकी तारीख केव्हा येईल, त्या त्यांना सांगितलं होतं की ऑक्टोंबरपर्यंत ही एक्झाम घेण्याची शासनाचं धोरण आहे किंवा शासनाची त्या पद्धतीची तयारी सुरू आहे. आणि याच पद्धतीनं म्हणजे आज त्यांनी नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि आजपासनं टी ई टीचे फॉर्म भरण्याची तारीख ही सुरू झालेली आहे. म्हणजे तुम्ही महा टी ई टी डॉट इनवरती जाऊन तुमचे जे काही फॉर्म असतील ते फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरू शकता. आजपासनं ही सुविधा त्यांनी उपलब्ध केलेली आहे. म्हणजे नऊ नऊ दोन हजार चोवीसपासनं तीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही प्र ऑनलाईन अर्ज आणि शुल्क भरण्याचा जो दिनांक आहे हे नऊ तारखे नऊपासून तीस तारखेपर्यंत तुम्हाला ते भरता येईल. त्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढण्याची जी तारीख आहे ती अठ्ठावीस दहा ते दहा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत दिलेली, म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोंबरपर्यंत तुम्ही हे ऑनलाईन जे प्रवेशपत्र आहे ते त्या तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत हे तुम्ही पत्र काढू शकता, ऑनलाईन हॉल तिकीट काढू शकता. त्यानंतर पहिला पेपर जो आहे तो पहिला पेपर दहा तारखेला म्हणजे दहा नोव्हेंबरला होणार आहे, सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत. त्यानंतर दुसरा पेपर असणार आहे दुपारी दोन वाजून दोन दोन ते साडेचार वाजेपर्यंत. तर ही जी काही वेळ दिलेली आहे, हे जे काही त्यांनी नोटिफिकेशनमध्ये तारखा दिलेल्या आहेत त्या तारखामध्ये तुम्ही तुमचा फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्या. यामध्ये एक महत्त्वाची सूचनासुद्धा त्यांनी दिलेली आहे. हे फॉर्म कोणाला भरता येणार नाही तर जे उमेदवार अठरा एकोणीसच्या टी ई टी बोगस प पडताळणीमध्ये आढळले होते, जे ते ज्यामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे, अपात्र त्या ठिकाणी ठरवलेले आहेत, तर अशा जवळपास साडेसात आठ हजार विद्यार्थी जे आहेत, उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना टी ई टीमध्ये बसता येणार नाही, कारण त्यांना टी ई टीपासून बॅन करण्यात आलेले आहे. यापुढे टी ई टीमध्ये त्यांना कधीच बसता येणार नाही. त्यामुळं त्यांना ते बॅन केलेलं असल्यामुळं तुम्ही तुमची माहिती जी आहे ती माहिती एडिट करून किंवा नावामध्ये काहीतरी चुकीचं करून भरण्याचा प्रयत्न जर करत असाल तर ते तुमच्यावरती पुन्हा भविष्यामध्ये कारवाई होऊ शकते. जसं पूजा खेडकरवरती तिने नाव बदलून अनेक वेळा परीक्षा दिलेली आहे, तर त्या पद्धतीनं जर तुम्ही थोडंसं नावामध्ये करेक्शन करून जर या उमेदवाराने फॉर्म भरला तर उद्या पुन्हा तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्यामुळं चुकूनसुद्धा जे टी ई टी फ्रॉडमध्ये आहेत त्या उमेदवाराने यामध्ये फॉर्म भरू नये ही विनंती.
मित्रांनो, त्यांनी हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे की जर तुम्हाला काही अडचण येत असेल फॉर्म भरताना किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही त्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. हेल्पलाईन नंबर हा ऑफिशियल वेळेमध्येच तुम्हाला कॉल करायचा, म्हणजे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत तुम्ही ते कॉल करू शकता. त्याच्यामध्ये नंबर आहेत नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस एक्क्याऐंशी, दुसरा नंबर आहे नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस ब्याऐंशी आणि तिसरा नंबर आहे की नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस सव्वीस त्र्याऐंशी. म्हणजे असे तीन नंबरवरती तुम्ही कॉल करू शकतात आणि तुमच्या अडचणी ह्या त्यांना हेल्पलाईन नंबरवरती विचारू शकतात. आज नोटिफिकेशन आलेले, जे उमेदवार टी ई टीसाठी त्या ठिकाणी तयारी करत होते की टी ई टी पात्र नव्हते, त्यांना चांगली संधी आलेली. आगामी काळामध्ये जर TET परीक्षा झाली तर टी ई टीमध्ये जर तुम्ही पास असाल तर ती पुढची परीक्षा देण्यासाठी तुम्हाला सोपं जाईल. त्यामुळं होईल तेवढं अभ्यास तुम्हाला त्या पुढचा एक दीड महिना तुम्हाला मिळणार आहे. त्या पद तुम्ही अभ्यास करून ही परीक्षा पास होण्यासाठी संघटनेकडनं आणि माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. कुठलीही अडचण येत असेल तर निश्चित कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर कमेंटमध्ये सुद्धा मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया की नेमकं कोणाकोणाला टी ई टी देता येईल किंवा बी एड असेल, डी एड असेल तर कशा पद्धतीनं तुम्हाला ही परीक्षा देता येऊ शकते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तीसुद्धा माहिती मी उद्या व्हिडिओ त्याचाही अपलोड करेल. तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना हे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.